इकडं देवकुंडला जायचंय बरं का, ही इकडून देवकुंडला. असा सुंदर असा निसर्ग, सुंदर असा निसर्ग. चला, मला दुसरा ब्रिज लागलाय आणि आम्ही ब्रिजवरनं चाललोय. मी आहे इकडे, दोघ जण आहेत आणि इकडे मागे आहे परी. आयुष्यात हे बघितलं नाही तर काय बघितलं? निसर्ग हा फिरण्यासाठी असतो, बघण्यासाठी असतो.
तुझ्यासारखा माणूस बघितला,
हा? काय काय
तुझ्यासारखा माणूस बघितला.
हा raigad, हा हा छत्रपती शिवाजी महाराज की.
raigad.
बघायचंय तुम्हाला, बघायचंय, यावं लागतंय देवकुंडला. काय स्ट्रगल is आहे बरं का. आगा आगा मुमेंट हँग. तर अशा प्रकारे मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण, वरनं पाऊस पडतोय आणि अखेर आम्ही चाललोय देवकुंडच्या साईडला.
पाऊस हा वरूनच पडतो.
हा, एवढं खरं बरं, टाळ्यांचं वाक्य, टाळ्यांचं वाक्य. आणि पाऊस वगैरे पडतोय आणि आम्ही आता चाललोय. खूप आता प्रयत्नानंतर आम्ही चाललोय. भिजून गेला वारा.
चढ आहे.
बाकी कोणाचं टेन्शन, ह्याचं टेन्शन लय येतं यार. कसं तू सांभाळतो त्याचं?
अरे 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 अरे.
अरे, अरे, हा, हा, हा. इकडं देवकुंडला जायचंय बरं का, ही इकडून देवकुंडला. तर काय सांगणार मस्तपैकी?
मी काय सुद्धा
काय सुद्धा नाही सांगणार, फक्त देवाचे आभार मानणार. खूप जास्त धोधो पाऊस होता, तो आता कमी झालेला आहे.
हा, कमी झालाय आणि आम्ही आता चाललोय. सॉरी, थांब जातो मग ये. अयो. आणि आता पडलं असतं बरं का. स्ट्रगल आयुष्यात असं स्ट्रगल पाहिजे. ही जाय परे परीसारखं.
बघा, आणि हात सोडून गेली माझा.
अरे वा, तिने वाट दिली तुला आणि तू तिचा हात सोडला. हा, थांबा रे दोस्तांनो, यांना येऊ द्या.
असंच असतं आयुष्यात, कधी कोण तुमचा हात सोडून जाईल हे सांगता येत नाही.
हा काय,
त्यामुळे दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, स्वतः आत्मनिर्भर बना.
हा वा वा वा. आयला मला वाटतं मी आ- आज दिवसभर आहे ना मोटिवेट होईन आज, खूप मोटिवेट होईन, कारण खूप मोटिवेट गोष्टी मला ऐकायला भेटतात आज. <laughs> चला, देवकुंडला आलाच मित्रांनो तर सेफ्टी म्हणजे ही ट्रान्सफर कव्हर घेऊन या, जसं आम्ही घेऊन आलोय. का बसेल? कारण की आम्ही ट्रान्सफर कव्हर घातलाय पावसासाठी.
आयुष्यात पण अशीच ट्रान्सपरन्सी हवी.
येस, काय वाक्य, काय म्हणायचं या वाक्य? काय नाही का?
आम्ही रोज भेटतोय म्हणून.
काय नाही, काय नाही, काहीतरी वाक्य असेल की काय बोल नाही. काय म्हणत मॅडम आता? मॅ- मॅडम काय म्हणले मग अशी क्लास येत असले मॅडम, बाहेर आलो मॅडम नाही काय, बरोबर का? हा बस, एवढं तर बरोबर बोलली, बस झाले. चला. त्या मायला लय दिवसात ना आपण देवकुंडला आलो. अरे अरे, अरे, त्या देवकुंडला जाऊया मित्रांनो. पावसा पाण्याचं नीट या, सावधान या, उगाच डोंगर बिंगर चढू नका, नाहीच्या मायला पाऊस हम्म, कुठं आदळ काढायचं नाही. चला मायला वाढव ना, देवकुंडला जाऊ.
कॅरेक्टर मध्ये घुसला, बाहेर काढणं इम्पॉसिबल होईल.
हो भाई, कितना लांब है अभी? दो घंटा. हाँ हाँ क्या अभी तो शुरुआत है पिक्चर, अभी ये तो अभी पिक्चर बाकी है. हाँ हो वाटते तुला
मला जर ऍक्टिव्ह वाटलं तर मी डायरेक्ट उडी मारत.
डायरेक्ट या तुमचा व्हिडिओ घेतो. चालून झालं का चालून? हा चला. <laughs> म्हणून विचार बघ.
इकडं बसलो बरे.
वा
ए ए फोटो
वा, हे फोटो काय राहायचा तिथनं नाही वरती जायचं.
पण जाऊ द्या, वरती जायचंय, चला.
चला नाही नाही का काय? हा तिकडे टॉवर दुसरं झालं. असं हे नेचर आहे इकडे, लय भारी असं मित्रांनो. तर विषय असा की आम्हाला वेळ कमी, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे दाखवू शकत नाही असं छान असं.
रिटर्न परत
बघू जर वेळेच्या आता आम्ही जर सूर्य खाली यायच्यात जर आम्ही आलो लवकर तर दाखवू तुम्हाला. तोपर्यंत बघू शकता तुम्ही इकडून असं. चला बघूया असा सुंदर असा निसर्ग, सुंदर असा निसर्ग. चला <laughs> तर मित्रांनो बघू शकताय आता आम्हाला दुसरा ब्रिज लागलाय आणि आम्ही ब्रिजवरनं चाललोय. मी आहे इकडे दोघ जण आहेत आणि इकडे मागे आहे परी परी. <laughs> चला जाऊया आता. आताशी दुसरा ब्रिज लागलाय, थोडंसं अंतर राहिलंय, चार वाजता बंद होतं, त्याच्यात आपल्याला जायचंय. थोडं तरी आपल्याला जरा एन्जॉय करायचं तिथे गेल्यावर, त्यामुळे जरा जास्त काय दाखवत नाही तुम्हाला, स्पीडमध्ये काय असेल ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. आयुष्यात हे बघितलं नाही तर काय बघितलं? निसर्ग हा फिरण्यासाठी असतो, बघण्यासाठी असतो.
तुझ्यासारखा माणूस बघितला,
हा? <laughs> काय काय
तुझ्यासारखा माणूस बघितला.
वा वा, करेक्ट करेक्ट. आपल्यासारखं आपणच, आपल्यासारखं अजून कोणी. अभी अभी तो अभी और अभी सिर्फ अभी.
दडियानं
<laughs> तू चॉकलेट नक्की कशी खाते? असं असं का चॉकलेट चाटून बसून खातीस? <laughs> हा.
दडियाडं नाही, धडशानं नाही असं म्हणायचं.
वा वा, करेक्ट करेक्ट. म्हणजे हँग मुवमेंट, मिक्स मुवमेंट नेहमी राहू माणसाने. तू काय सांगणार आता?
काय सुद्धा नाही सांगणार, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय. अजून किती अंतर आहे?
आणखी एक तास सांगितलंय आता जस्ट, बघूया आता किती वेळ लागतोय.
हा बघू आता. जवळ जवळ झालं का? चालून झालं का? चालून झालं का? हा चला मग.
हा ठीक आहे.
मी ते चालत सेम व्हिडिओ. किती लांब आहे अजून?
अजून दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर. वा वा वा, मज्जा येते सर असं. हम्म, हो थांबा थांबा, हो हो हो. <laughs> सावकाश सावकाश पूर्ण. ए, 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 भाऊ ए थांबा नाही, मी नाही आलो.
अरे
तुझं काय म्हणणं आहे?
खूप भीती वाटते.
आ खूप भीती वाटते. आता पहिलं वाक्य आलं. मी नाही. आई परी आला, परी आला होती, परी परी.
मेरी समझ में नहीं आता है बुड्ढे, तू मेरे ही पीछे क्यों पड़ गया है?
कसं वाटलं?
यावंच लागतंय.
<laughs>
पैसा वसूल काम आहे.
या क्वालिटी कशी?
एकदम विषय हा.
नाही, तुम्ही लय भेता वाटतंय. कसं वाटलं तुम्हाला?
मला असं वाटलं सगळे पुढे निघून गेलेत, मी व्हिडिओ साठी मागे राहिलेले, पण सगळे गेले आणि पाठीमागून पूल तुटला तर
हा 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 मग काय नाही, पूल सकाळ तुम्ही बी वाहून जाणार. चला.
म्हणजे तेजाचा भन्नाटच राहील फक्त.
हा बनणारच राहिलं फक्त, त्याच्या जाणार वाहून. एवढं खरंय बरं, काही खरंय.
हळूहळू.
हो, पाय अडकला असता व्हिडिओ आला. परी काय सांगशील परी? आता बोलीस की आता बोल की परत.
काय बोलले, डेंजर होता.
वा बॅग बोलली का नाही? बॅग बोलली.
हाँ?
किधर को आप?
हैदराबाद हैदराबाद हाँ.
हैदराबाद. हाँ हाँ, एक आपकी एक लाइन बोलो ना एक जरा अच्छी से.
हैदराबाद हैदराबाद आके दम बिर्याणी खाओ.
होगा. हाँ हाँ नहीं नहीं आपके लैंग्वेज में.
मेरे लैंग्वेज में
हाँ आपके लैंग्वेज में. हाँ
ఏం కొడదాం డైలాగ్ ఏం కొడదాం చెప్పు.
हाँ हाँ
కానీ
हो चला चला चलो.
क्या क्या मारना है?
हाँ हाँ काढा चलो.
पहले गए थे तो लोग बोला ऐसा है अभी
हाँ हाँ तीन फ्लोर करके आया.
तीन फुट तीन क्लोज करके आए हम लोग. हाँ, नाने नाची और कुंबे, महाबलेश्वरम, raigad.
कौन सा कौन सा? हाँ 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 raigad.
हाँ,
हाँ छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
आपल्याला कोण भेटलं होतं आता? हैदराबादची फॅन्स, हैदराबादची लोक भेटली होती. काय सांगशील की एवढ्या लांबून?
जिथे त्यांनी महाराजांसाठी घोषणा दिली ना तिथंच मन भरलं.
हा वा खरंय. तुझं काय?
भाऊची ओळख खूप लांब आहे.
हा हो काय?
आपण
हा हो, इकडं बघा, इकडं जायचं आपल्याला. चला जाऊया. कष्ट आयुष्यात किती कष्ट करावं लागतात. <laughs> झालं थोडंच राहिले, चला.
आम्ही मेन नॉनस्टॉप आलो कारण आम्हाला अं, निघायला लेट झाला, त्यामुळे कुठे थांबता नाही आलं आणि पाणी पण सोबत नाही आणलं.
हा हम्म.
आता पूर्ण जीव संपलाय.
संपले भाऊ, वाक्य संपली. चला.
काय शेठ नका येऊ देऊ कोणाला, जिरली आमची बास.
हा. दम लागलाय का? हा दम लागलाय का?
काय झालं? काय बोलले का तुम्ही?
दम दम म्हणलं.
काय ऐकू येत नाही.
का बोल रहे हैं? हमको सुनाई नहीं दे रहा है भाई. का? कानच बंद झाले म्हणून. हा? दम लागलाय का तुला?
दिसतंय.
हा दिसतंय. दम लागलाय तुला? दम लागलाय का भाऊ?
दम मारो दम.
हा दम मार दम. त्यानंतर खूपच दम लागलेला दिसतोय. सगळ्यात शेवट ह्याच आहेत.
दम लागला नाही, दम राहिलाच नाही.
हा चला.
एवढ्या म्हणजे कंटिन्यू पाऊस येतो, एवढं पाण्याचं ठिकाण आहे, हिरवळ आहे, पण इतकी गरमी होतीये ना, वाळवंटात गेल्यासारखी गरमी व्हायला लागली.
एवढं पाऊस असून पण.
म्हणजे बघा किती जास्त म्हणजे ट्रेकिंग कसं असेल, अंतर पण तेवढं आहे, त्यामुळे अक्षरशः अंगातला घाम निघालाय.
पण नशीब असं की पाऊस नाही, ते आमच्यासाठी खूप भारी गोष्ट झाली है ना.
हा ना,
त्यामुळं आता तुम्हाला बघायला पण खूप भारी भेटणार आहे आणि तुम्हाला दाखवणार पण आम्ही भारीच. चला मग बघू.
सगळं कसं भन्नाट.
हा कडक. हा
मंदिरात जायला पाहिजे.
पलीकडे ती जाऊन देत नाहीत, नाही जाऊन देत. नुसतीच पब्लिक. फायनली देवकुंडला आलाय तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला? हा छान वाटतंय? तुला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अखेर आपला प्रवास संपलाय.
प्रवास कठीण होता पण दृश्य मात्र सुंदर आहे.
हा कडक एकदम लोक स्ट्रगल कष्ट. कसं आहे waterfall? काय दिसत नाही. विषय हाडलाय भारी, खतरनाक विषय. एकदा तरी यावं लागतंय. काय सांगणार?
लय मस्त वाटतंय, सगळा थकवा दूर झाला, लय मस्त.
हा सगळा ताकद दूर आला. हो कडक, लय भारी वाटतंय, एकदम मस्त मस्त वाटतंय.
हो,
एवढं चाललो आम्ही, आमचा आता प्रयत्न नंतर आम्ही शेवट देवकुंडला पोहोचलो.
हा
मित्रांनो आयुष्यात आला नाही एकदा तरी देवकुंडला या, लय भारी विषय, लय हार्ड विषय, नुसता धुळा.
वरफुल आहे, वरफुल आहे का?
हा काय
वर्थफुल आहे का? वर्थफुल
वरफुल एकदम कडक विषय मित्रांनो. बाहेरनं बाहेरनं लोक, हैदराबादची माणसं आहेत ती. आपला Maharashtra आपण फिरला पाहिजे, आपला भारत देश आपण फिरला पाहिजे. त्यामुळे फिरा फिरा, नुसतं फिरा, एन्जॉय करा. वा बघा निसर्ग. चला मित्रांनो, अशा प्रकारे आता टाइम झालाय, शिट्ट्या वाजायला लागल्यात, आपल्याला गेलं पाहिजे. वेळेच्या आपल्याला अभावी आपल्याला खाली पोहोचायचे आता. चला काही छान भेटतं तुम्हाला दाखवला. भन्नाट त्याच्या आयता आली नाही, आपण भन्नाट विचारूया जरा, तिथं संभाषण करूया. चला काय राव भन्नाट त्याच्या, तो आली नाहीस, काय सांगशील?
काय बाबा, इथं थंडीत कुडकुडले बघा, अंगावर काटे बघा.
आम्ही तर लय एन्जॉय केला, काय म्हणायचं, लय भारी एन्जॉय.
एक नंबर, फुल एन्जॉय.
हा नुसता राडा. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. खूप भारी एन्जॉयमेंट झालाय, खूप भारी ब्लॉग होणार आहे. काय सांगताल?
होणार आहे काय झालंय?
झालंय.
हा ते झालाय अजून.
हा, थोडस पाय पण दुखायला लागले आता, हळूहळू जाणवत आहे.
नाही, माझे अक्षरशः हात वगैरे सुन्न पडले तर,
हा
काय ना ते आता गाडी केलं ना.
कारण कंटिन्यू पाण्यातच पाण्यातच आहे आणि खूप
हा
हा,
थंडी आम्हाला चालताना जाणवली नाही, बट ऍक्च्युअल मध्ये थंडी आहे.
नाही थंडीचं काय
एक
बरोबर आहे.
नाही.
आहे एका ठिकाणी थांबल्यानंतर जाणवते, बट
हा
हा
कंटिन्यू आपण वॉकिंग मध्ये असल्यामुळे एक एनर्जी क्रिएट झाली,
बरोबर.
नाही, बट नाही, असे हात पाय आहेत ना
पण अशा हाताच्या शिरा वगैरे सुन्न पडलेत.
हा हा
पाण्यानं असे मऊ पडलेत आणि ते दगड लागते पायाला, सपासप
हा
बरोबर.
घुसतेत.
हा म्हणजे लागले की जरा ही होते खटखट.
हा,
आणि मित्रांनो आता पण लय मज्जा आली आणि खूप भारी एन्जॉय झालाय.
बट मजा आली.
आता माझ्याकडे शब्द संपलेत मला, कारण की काय बोलू शकत नाही, एवढं भारी, म्हणजे अपेक्षेच्या बाहेर झालंय.
हा पण बघा, रस्ता थोडासा कठीण आहे तसा तिथं पोहोचायपर्यंत, पण काय माहितीये का, अगर रास्तों की परवाह करोगे तो मंजिल बुरा मान जाएगी.
हा हो हो, वा वा, टाळ्यांचं वाक्य, टाळ टाळ टाळ्यांच. हा बघा, टाळ्यांचं वाक्य खरं आहे. पण जी मित्रांनो खरे बोलले ते, आणि आमच्या अपेक्षा बाहेरचं होतंय, कारण की आम्ही निघालेलोच उशिरा आणि उशिरा निघालो तरी आम्ही टायमिंगमध्ये पोहोचलो, मस्त एन्जॉय केला. आणि या भाऊने आम्ही तर लय भारी एन्जॉय केला, फुल राडा.
ए फुल बट मज्जा आली. म्हणजे जाताना भरपूर थकवा तसा जाणवला थोडस की नको नको आता पुढे काय आहे वाटत होतं, बट तिथं गेल्यानंतर पूर्ण थकवा गेला, फुल एन्जॉय झाला आणि व्यवस्थित फोटोशूट पण झाले.
हा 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 हा. काय करा गेला तू?
अरे ते रेंज शोधते वरती.
<laughs> भाऊ रेंज शोधतोय, रेंज. हा भाऊ काय ये. हा का, म्हणजे असं वर गेल्यावर अशी रेंज येते का?
पासवर्ड सांगा ना.
आयला युनिक आहे काहीतरी.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
तर तुम्ही बघू शकताय असं वर मोबाईल टांगला का नाही की रेंज येते.
ए बारक्या
हे काय भाऊ पाणी घेतली बाटली प्यायला.
लिंबू सरबत नाही पाहिजे.
अरे काय घेतली काय ती?
कोकम कोकम
हा
सुट्टी आमच्याकडे पण नाही, त्यांच्याकडे पण नाही.
मला दहा रुपयाला एवढा असं सगळे दाखव.
मित्रांनो जाताना लय गर्दी झाली आहे आणि आता आम्ही लाईन मध्ये उभं आहे.
एक ऍट अ टाइम काहीतरी. आणि त्यासाठी बघा एवढे सगळेजण लाईन मध्ये थांबले.
लाइन पे खड़े हो जाओ ना,
हा सॉरी सर सॉरी, तुमच्या मागं येतो आम्ही. <laughs> मॅडम या पुढे या.
मी ना आता खाली बघत नाहीये, खाली बघितलं तर लय माझं हे होईल, त्यामुळे मी फक्त नेचर बघत चालले.
हा वा वा वा. मित्रांनो मित्र काय भीती वाटाणा झाली मला, काय माहित, पण भीती वाटाणा झाली. असं वाटतं की पळत जावं येत नाही या करत. जाताना कशी ता आहे ता काय एनर्जेटिक फुल. आता
जिवंत आहोत हेच महत्वाचं आहे.
<laughs>
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
जाताना पूर्ण एनर्जेटिक होते ते आणि आता पूर्ण थकलेत. हम्म, बोलण्याची पण ताकद नाही ना. <laughs> संपलंय संपलंय, चला पुढे जाऊ. गाडीत बसलो आम्हाला एवढं बरं वाटतं ना गाडीत बसल्यावर, असं पाय पाय असं पाय वगैरे सगळं.
चोवीस कॅरेट सुकून.
हा असे करायचं चुकून पाय वगैरे दुखून होतो. या पावसात तर पाय पार बोट दुखत आहे ना.
तरी आता त्याला एवढं ड्रायव्हिंग करायचं एकट्याला,
अरे बोट पाक गेले.
हा ते वाटतं फक्त दुःख वाटतंय.
सगळे बिनकामाचे आहेत बाकी गाडी.
हा मी म्हणतो मी गाडी घेतो फक्त शेवटपर्यंत पोहोचलं नाही. काय ती काय बोलणार आहे का? झोपली ती, झोपली ती आता झोपली ती खूप कंटाळली.
ती झोपली, ती कोमात गेली.
पण खरंच आता एवढी लहान आहे पण एवढा प्रवास तिने केला, तिच्या ह्याच्याने खूप चांगली गोष्ट आहे म्हणून.
समोर कोण आहे?
आम्ही थांबलो आता जेवायला, जेवण करायला आम्ही थांबलोय.
इथं पण अख्खा मसूर चांगला मिळतो.
तुला काय आवडेल खायला?
शेवभाजी एक आणि पनीर मसाला एक.
मी आता बोलू नाही शकत, मी खूप दमले. बघू आता.
मग दुसरं तुम्ही सांगा, एक पनीर मसाला कारण यातलं दुसरं मला
काय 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 परत एकदा परत एकदा परत एकदा परत एकदा काय झाले तुम्हाला आता? मी आता खूप काय आले तेव्हा मला आता शब्द नाहीत का
दमले.
पनीर मसाला आणि शेवभाजी
तेवढे बोलायला शब्द नाहीत का?
खूप दमले.
चालेल ना? अभि अभि पनीर मसाला शेवभाजी करी.
हा चालेल, काही घ्या काही घ्या काही घ्या.
काय पण द्या, काय पण द्या, पण द्या.
काय पण द्या पण द्या म्हणावं. ए ए लोकांना वाटलं आपण नक्की कितव्या दिवशी आहे.
हा.
तोच दिवस आहे, फक्त पूर्ण भिजलेलं. नशिबाने लवकर हॉटेल मिळालं. मला वाटलं घाटात हॉटेल आहे नाही, सलग एवढा घाट आहे, थंडीनं असलं जाम कुडकुडलेलं.
हा. हा.
मग हॉटेल भेटलं भेटलं पहिल्यांदा चेंज करून घेतलं, तेव्हा आता जीवात जीव आलाय.
चेंज करणं बरोबर.
काही पण तुम्ही घ्या ना तुम्ही.
काही पण हा तुम्ही द्याल तुम्ही घेणार, काही पण हा, काही हा श्री.
ए चपाती भाकरी काय दोन ऑप्शन सगळे आज असं लागायला आलंय.
नो, आयुष्यात आयुष्यात आहे ना, आयुष्यात पहिल्यांदा असा मसाला पापड बघायला युनिक. तुम्हाला मी दाखवतो सर, बघा हा बघा.
आला याची पोट बघा म्हणा, पाहू आहे तेवढं.
या मसाले पापडवर काय म्हणायचं तुला?
हॉटेलमध्ये
माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला.
कशी आहे शेव शेवभाजी कशी आहे?
एक नंबर, भन्नाट म्हणजे भन्नाट.
मस्त भन्नाट, बरोबर. तर
बोले तो कमाल.
बोललं कमाल, हाड विषय, भारी विषय. तर अशा प्रकारे खूप थंडी आणि खूप आमचा
नमस्कार, एक नंबर आहे.
ह्यांची ह्यांची तोंड बघा आणि कॉफी पितायत. अरे अस्सल गावाकडच्या मुलांनी चहा प्यावा, चहा.
अरे
Just a professional, yes.
आम्ही नॅचरल आहे, आम्ही Natural आहे.
Just I'm professional, just I'm no, no, just I'm professional is uh, is equal to uh, coffee.
natural मध्ये कॉफी कोण पित नसते.
अरे तुम्ही आता तुम्ही सगळे दमले, सगळे
राहू दे,
हा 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 नाही कॉफी पेली पाहिजे, कॉफी पाहिजे.
झोपून जाणार, मला ड्रायव्हिंग करायचे, मग मी झोपलो तर परवडेल का?
आणि तुला काय?
मला काय नाही.
एक काम कर, धर पे.
दिलं मी आज.
हा का, ठीक आहे, मग मी पितो आता चहा, ए सॉरी कॉफी.
कॉफी मस्त आहे.
अशा प्रकारे आम्ही आता tamhini ghat आहे. आम्ही आता tamhini ghat आहे. आणि तू काय म्हणलीस आता? झोपू नका काय म्हणली?
झोपू नका, झोपला तर संपला.
हा, tamhini ghat झोपू नका, झोपणार का?
नाही झोपणार. मस्ती नको.
आणि तुला झोप लागली तर?
नाही झोपणार.
नाही, नाही झोपणार, झोपणार नाही, मी बी नाही झोपणार. तर मित्रांनो अशा प्रकारे अखेर आमचा हा प्रवास संपला. मला तर खूप भारी वाटलं. आता यांना भारी वाटलं का नाही माझ्यावर काय वाटत नाही, पण
अजिबात नाही,
ए, मस्त भाऊ.
हा अजिबात भारी वाटलं तुला?
अजिबात नाही.
अजिबात भारी वाटलं तुला? वाटलं भारी? हा भारी वाटलं मित्रांनो. खूप भारी छान असा प्रवास झालाय. फक्त तुमचं एक, तुम्ही फक्त व्हिडिओला सपोर्ट करा चांगला. एक जवळजवळ आपलं एक एक नाही तर दोन पार्ट असतीलच दरवेळच्या प्रमाणे आपल्या ह्या व्लॉग मध्ये.
ही सुरुवात आहे.
हा
जर तुम्हाला आमचा ग्रुप आवडला असेल किंवा आमचं बॉन्डिंग तुम्हाला आवडलं असेल तर आम्ही तुमच्यासाठी आणखी असेच व्हिडिओज आणत राहू.
हम्म. हम्म. नक्कीच,
आणि खरं तर सिरीज सुरू इथून झाली असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
इथून पुढे बरेच व्हिडिओज आम्ही सोबत बनवू.
हम्म. बरेच व्हिडिओ शंभर टक्के मित्रांनो, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. नक्कीच तुमच्यासाठी अजून काहीतरी भन्नाट आम्ही घेऊ, भन्नाट घेऊन येऊ शकतो. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे बस. आणि व्हिडिओ जर आवडला तर भरपूर लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि हो मित्रांनो, थांबा जरा, ह्यांचं घ्यायचं राहिलं. हे भाऊ काय सांगतो?
ए, मस्त वाटलं, आजचा दिवस छान गेला आणि हे ट्रिप कायम लक्षात राहील, कारण काही थकवा जाणवला नाही की काय नाही, मस्त झाली, काही बोरिंग नाही झाली.
हा हा अरे
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
अरे भाऊ काय
भाऊचा एक नंबर स्वभाव.
Quality quantity.
प्रवास म्हणजे आमचा हा पहिलाच प्रवास होता मित्रांनो, आणि मला तर खूप छान वाटलं, कारण की आणि एवढा युनिक ब्लॉग होणार आहे आपला, खूप भारी. म्हणजे आतापर्यंत जे ब्लॉग केलेत त्याच्यापेक्षा खूप भारी आपला हा ब्लॉग होणार आहे, कारण की जे देवकुंडला आम्ही गेलो होतो एवढं भारी निसर्ग आहे ना, तुम्ही पण नक्कीच फिरा. तुला कठ तुला कसं वाटलं माझ्यावर?
मस्त छान. म्हणजे अं, जेव्हा आमची पहिली भेट झाली होती त्यावेळेला एवढं काय म्हणजे बोलणं पण झालं नव्हतं, आम्ही एका मोठ्या ग्रुप सोबतच होतो.
हम्म.
सो इंडिव्हिज्युअल ट्रिप आमची ही पहिल्यांदाच आहे, त्यामुळे याच्यामध्ये अं, एक वाईब्स मॅच होतात म्हणतो ना आपण तशा टाईपमध्ये.
हम्म. बरोबर
नाहीतर अं, जर यामध्ये माझे काही फॉलोअर्स असतील तर तुम्हाला माहितीच असेल की मी माझी फॅमिली सोडून शक्यतो बाहेर अं, कोणाशी व्हिडिओज वगैरे बनवत नाही, बट आम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बनवायचं ठरवलं, ते पण खूप छान प्लॅन झाला.
बरोबर बरोबर. हम्म.
सो मस्त आजचा दिवस एक नंबर गेला.
येस, खूप खूप छान गेला. तुला काय वाटते?
मला काय नाही.
अरे तसं नाही का, प्रवास करून कसं वाटलं माझ्यावर?
छान वाटलं.
हा छान वाटलं. एकच वाक्य आहे, ती स्क्रिप्टेड आहे, ती करून आली तीच. मला पण खूप भारी वाटलं आणि thank you so much main म्हणजे सगळ्यांचं thank you so much की तुम्ही मला तुमच्यासोबत आणलं फिरायला. <laughs> नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पण जर आवडेल तर नक्की लाईक करा, भरपूर पर्यंत आपला ब्लॉग शेअर करा. आणि हो मित्रांनो, Abhishek Pisal Deshmukh या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू अशाच एक भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Tata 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 कर, टाटा कर.